नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, औसा रोड नंदी स्टॉपपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा 2 BHK first फ्लोअरला आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर आपण प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यात येत आहे. लातूरमध्ये औसा रोड नंदी स्टॉपपासून अगदी 100 फुटावर असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. 2 BHK first फ्लोअरला आहे. ओनरने किंमत 55 लाख सांगितली आहे. जर आपली कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. व आपल्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला तर आपण प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत, फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत मित्रांनो. अगदी नंदी स्टॉपपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर अशा लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. अगदी ट्युशन एरियापासून जवळ असलेले व पाहू शकता, लिफ्ट आहे, पार्किंग आहे, कार पार्किंग आहे. पाहू शकता, अगदी आपण हॉलमध्ये जात आहोत. हॉलची साईज तुम्ही पाहू शकता, सुंदर असे हॉल आहे मित्रांनो. ओनरने 850 कार्पेट एरिया, बिल्टअप एरिया सांगण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. हा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण आम्ही तुम्हाला 2 BHKचा पूर्ण परिसर आम्ही दाखवण्यात आलेला आहे. जर कोणाला प्रॉपर्टीबद्दल माहिती पाहिजे असेल व घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आपली प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनल व आमचं ऑफिस आहे 5 नंबर चौकापासून ग्रँड हॉटेलच्या बॅकसाईडला आमचं ऑफिस आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे 2 BHK flat आहे. अगदी आपण किचनमध्ये आलेलो आहोत. हा किचनची पूर्ण पाहू शकता, एल टाईपचे किचन आहे. अगदी या बाजूला युटिलिटी पण सोडण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हा किचन आहे, पूर्ण वास्तूनुसारच किचन आहे मित्रांनो. अगदी याच बाजूला एक छोटीशी गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे, भांडे वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला गॅलरी पण पाहू शकता, युटिलिटी आहे. चला अगदी याच बाजूला कपाटे पण पाहू शकता, भांडे ठेवण्याचे कपाटे पण करण्यात आलेलं आहे. वरती लिंटल पण देण्यात आलेला आहे. चला आपण आता फर्स्ट बेडरूममध्ये जात आहोत. हा फर्स्ट बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूममधील विंडो तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट फ्लोअर असलेला हा 2 BHK flat आहे. अगदी औसा रोडपासून 100 मीटर अंतरावर, शाळा कॉलेज अगदी जवळ असलेला व महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा 2 BHK flat आहे. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे, तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. अगदी ह्या बाजूला मास्टर बेडची गॅलरी तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल व प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, त्याच नंबरवरती संपर्क साधू शकता. हे मास्टर बेडरूम आहे मित्रांनो.